नमस्कार मंडळी, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपल्या शेतामध्ये सावी एकशे अकरा ही व्हेरायटी पाहण्यासाठी पाहुणे मंडळी आलेली आहे, तर त्यांचा परिचय घेऊ आपण. भाऊ नमस्कार.
माझं नाव नमस्कार, माझं नाव नरेंद्र गुलाबराव गावंडे, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
अच्छा,
हां.
नमस्कार, मी विजय पंजाबराव शेळके, दिघी मोहल्ले, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती येथून आलेलो आहे तूर पाहासाठी.
नमस्कार. बरं बरं, नमस्कार.
भाऊ नमस्कार. मंगेश दामोदर जाधव, राहणार चोकळी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. काय वाटते तुम्हाला ही तूर पाहिल्यानंतर?
तूर पाहिल्यानंतर असं वाटते का एक वेगळंच वाटून राहिलं.
बरं बरं बरं.
हो. का ही तूर कोणती आहे, जात कोणती आहे, कधी लावली तुम्ही?
हो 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 बरं, आता ही वीस जूनला मी लावलेली आहे आणि ह्या जातीचं नाव आहे सावी एकशे अकरा, जे की सध्या संशोधनामध्ये आहे.
हो. हो. हो.
दोन तीन वर्षांना मार्केटला येतील. आता कंपनीमध्ये आपल्या इतक्या वर्षाच्या काळात एकतीस वर्ष झाले मी कंपनी लाईनमध्ये होतो आणि अकरा वर्ष झाले माझं कृषी केंद्र आहे.
हो. हो.
तर सगळेजण ओळखीचे आहे, तर त्यांनी हे थोडं दोनशे ग्रॅम बियाणं दिलं होतं, त्याच्यात हे दोन तास झाले बघा म्हणजे टेस्ट करून कशी येते काय येते.
हो.
पण हे खरोखर सगळ्या जातीला जातीने मागं टाकलं. आता इथं वैशिष्ट्य पाहतो म्हणजे हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा दाण्याची शेंग आहे इथे. जसं हे एक शेंग सहा दाण्याची आहे, तसं इथे पण पहा एक दोन तीन चार पाच सहा दाण्याची इथे पण शेंग आहे.
हो.
म्हणजे सहा दाणे, पाच दाणे, चार दाणे असं. आणि आता हे भरत आलेली आहे शेंग समजा.
चार दाणे क्वचितच आहे.
पाच दाणे कंटिन्यू आहे.
हो, पाच. आता इथे समजा तीन तीन सहा दाणे बघा, एक दोन तीन चार पाच सहा दाणे.
हो.
म्हणजे आता आपण तुम्ही जे आता दरवर्षी तुरीची शेती करता, तर त्या तुरीच्या तुलनेत आणि ह्या तुरीमध्ये म्हणजे काय फरक वाटते भाऊ तुम्हाला?
दुपटीचा फरक आहे.
दुपटीचा फरक आहे म्हणतात मंडळी.
हा, दुपटीचा फरक आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे विशेष काय वाटले याच्यामध्ये?
हा, विशेष म्हणजे त्याचा शेंडगळ कमी आहे.
हा हा हा
शेंडगळ कमी आहे ना, तो त्याला घोसो खूप आहे, अशी घोसा शेंड्यापर्यंत माल भरलेला आहे.
घोसा म्हणजे असे शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे असा. हो हो हो,
आणि विशेष म्हणजे शेंगीची जाडी आणि दाण्याची जाडी अशी थोडी जाडी मोठी आहे. बाकी हा बाकी तुरीपेक्षा
भरपूर भरलेली आहे.
हो, बोल्ड आहे थोडा.
बरोबर आहे, बोल्ड आहे म्हणजे.
भरपूर बोल्ड आहे. हा
आणि एक एक सांगायचं मंडळी, आता हे शेंग याला खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं हे चांगली भरली आहे.
हा
म्हणजे विशेष म्हणजे पाच सहा दाणे असून भरली आहे.
तुम्ही हा
परंतु जो लाल दाणा जो आहे ह्या तुरीचा, तर हा लाल दाणा जशी आपली चारू तूर आहे किंवा दप्तरी तूर आहे, ज्या आपण नेहमी रेग्युलर गावरानी तुरी लावतो, तर अशा तुरीसारखाच या तुरीचा दाणा आहे. आकारानं जर पाहतो
हा
हो.
म्हटलं म्हणजे बाजारभाव सुद्धा आपल्याला छानच मिळेल.
हो हो
आणि लाल तूर आहे. आणि खायला कशी वाटली, खाऊन पाहिले?
हो हो खायला एकदम चांगली,
हा हा खाऊन पाहिले पण.
खाऊन पाहिले एकदम गावरानी सारखी, म्हणजे चवी
रुचकट बिलकुल गावरानीसारखी.
याला ड्रिंचिंग याला ड्रिंचिंग वगैरे किती झाले तरी?
डाळीसाठी एक नंबर तूर आहे.
अच्छा, याला दोन वेळा ड्रिंचिंग केलं. म्हणजे संपूर्ण ह्या सहा एकराची तूर आहे, इथं तीन एकर आणि त्या शेतात तीन एकर,
हा हा हं.
हो.
तर सहा एकराला विटा गोल्ड एकोणीस एकोणीस आणि वांटेज याचं वाला मी ड्रिंचिंग केलं होतं.
हा
आणि फवारणी झाल्याच्यावर पाच फवारणी, म्हणजे शेवरावर सुटले तेव्हापासून
फवारणी किती झाले? पाच फवारणी.
तेव्हापासून.
आठ आठ दिवसानं फवारणी केल्या. कारण कसं आहे, आता पहिल्यासारखा काळ राहिला नाही किंवा थोडं कमी जास्त झालं तरी पुढे भरून निघल.
नाही बरोबर.
हो.
कारण आता तुरीचा आपण म्हणतो की बा सात बार तुरीला येतात, परंतु पहिला बार तो पहिलाच बार.
हम्म. हा.
पहिलाच. हो.
ते म्हणतात ना, जुने लोक म्हणतात पाहुणे बिवणे पुरीला पाहायला येतात तर पहिला वर तो पहिला वर,
हम्म. हम्म.
हो
हो
अशासारखं मंडळी पहिला बार तो पहिलाच बार.
हो
तर हा पहिला बार घेण्याचा माझा प्रयत्न होता.
हो.
मग आता दरवर्षी आपण पाहतो धुके खूप राहते,
हो
हम्म.
त्याच्यामुळे आपलं नुकसान खूप होते, कधी अळीचा अटॅकच अधामधात येऊन जातो, ढगाळ वातावरण राहते. म्हणून मी याचं वेळापत्रक बनवलं आणि बस आठ आठ दिवसानंतर फवारणी घेतली.
तुम्ही मग सुरुवातीपासूनच बुरशीनाशक वापरले पहिल्या?
सुरुवातीपासून प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतले.
हा.
हो, फक्त एवढं की हळूहळू सुरुवातीला साधं, मग मीडियम, मग भारी महिन्यातली.
हो हो
तर आठ डिसेंबरला जेव्हा हे धुयार पडली की नाही, तर त्या दिवशी तीन दिवस अगोदर माझा फवारा झाला होता.
हम्म. हो का?
तीन दिवस अगोदर झाला होता. गुरुवार टू गुरुवार आमचा फवारा ठरलेला होता, लाईन राहते गुरुवारी.
हो
पण गुरुवार रविवारी धुयार पडली, मग आठ तारखेला लगेच त्या पेट्रोल पंपावाले असते फवारणीवाले तांब्याचे, एनडे म्हणून आहे,
हो
हम्म.
तर त्यांच्याकडे पुन्हा कॉन्टॅक्ट फवारणीचा होता. तर त्यांना फोन केला, म्हटलं बा आज कुठं आहे फवारा? म्हणे तुमच्याच गावात आहे, पाटलाच्या येऊन राहिलो. मग एक काम करा म्हटलं, तुम्ही किती जण आहे? म्हणे तीन जण. तर अजून तीन दोन तीन जण घेऊन या आणि माये पुन्हा मारून द्या म्हटलं. अरे मारला म्हणे आपण गुरुवारी, गुरुवारी मारला पण दड धुयार पडली ना म्हटलं, एवढं चांगलं चित्र वाया जाईन ना.
हं. धुवारी पडली. हो
हम्म.
मारलं काय म्हणता, फक्त तेरा झिरो पंचेचाळीस
हो बरोबर.
म्हणजे
आणि इफको कंपनी सागरिका टॉनिक, दोनच औषधं स्वस्तात मस्त. पण याचं याच्यावर पाणी जाणं महत्वाचं होतं, जसं स्प्रिंकलरचं पाणी, पण ते शक्य होत नाही.
हो नाही.
नाही.
साधा जरी नुसतं पाणी जरी मारलं ना तरी धुयारीचा असर कमी होऊन जातो.
हो हो
असं आहे का?
हा ते केलं तर एकंदरीत ह्या सगळ्या तुरीला व्यवस्थित व्यवस्थापन झालं समजा. आणि ह्या व्यवस्थापनातून परंतु ही जे जात आहे हे खरोखर म्हणजे मला तरी एक नवल वाटून राहिलेलं आहे,
हा.
नाही नाही, ही जातच
नाही आहे.
म्हणजे आपल्या एवढ्या व्हेरायटीत एक नंबर
वाखाणण्याजोगी आहे.
एक
वर आहे
एक नंबरची जात आहे.
नंबर व्हरायटी.
व्हेरायटी.
आहे ना?
हो,
हो हो एक
हो
आपण जेवढ्या जाती आता पाहत आलो पूर्ण,
नंबर जात आहे.
हो हो
त्याच्यात एक नंबरवर आहे.
हो म्हणजे शेंगा खूप आहे.
हो हो.
हो, शेंगा आहे, शेंग्याची जाडी
हा,
आणि डाळ करायचं काम पडलं तरी अशी डाळ गुळचट
आणि दाणे.
गुळचट वाटते.
लागन.
हम्म.
हो
अच्छा.
हम्म.
आणि विशेष म्हणजे की एवढ्या धुयारीमध्ये यावर्षी बऱ्याच ठिकाणी अशा तुरीच्या उद्बत्त्या झालेल्या आहे.
हो, उद्बत आहे.
हा.
जसं तुमच्याच मागचं हे झाड पहा,
हो हो
हो.
त्याचं म्हणजे करपल्यासारखं झालं समजा.
हो इथे एकही झाड नाही आहे.
परंतु याच्यात आता आपण पूर्ण दोन्ही तास पूर्ण पाहिले, हे इकडलं पाहिलं, आता हे हे पाहून राहिलो आपण, हे बघा याच्यामध्ये पहा, किंवा आता हे इकडलं जे आहे दादा इकडे दाखवू शकता, हे इकडलं हे दुसरा तास पण पहा, हे पूर्णच्या पूर्ण याला म्हणजे शेंडापर्यंत याला असा माल पकडलेला आहे.
हो.
हे बघा याचा जो शेंडा आहे पूर्ण हा शेंडापर्यंत बघा.
हो.
आणि प्रत्येक शेंग बघा पाच दाणे सहा दाणे म्हणजे चार पाच चार दाण्याच्या वरच आहे समजा.
हा. यात उभा होण्याची हे नाही आहे समजा.
हो, आणि याच्यात एवढ्या याच्यात पहा, हे दोन तास जे आहे समजा, या दोन तासामध्ये तुम्हाला एकही झाडाचं उभावलेलं दिसत नाही.
हा. हो, दिसत नाही आहे.
हेच लागत दादा इकडे दाखवा, इकडे हे बघा ह्या याच्यामध्ये हे दोन चार झाडं इकडे उभावलेले आहे.
हो. हा हा, ते उधळलेले झाड आहे.
त्याच्यानंतर दादा इकडे दाखवा, हे इकडे दाखवू शकता तुम्ही, ह्या व्हेरायटीमध्ये इकडं समजून त्याला हे झाडं उभावलेले आहे.
हम्म. हो.
परंतु आज पूर्ण तास जरी हे असं दाखवतो म्हटलं, हे पूर्ण तास याच्यामध्ये दाखवा दादा असं हे पूर्ण, तर ह्या पूर्ण तासामध्ये बघा अजिबात तुम्हाला उभवलेलं झाड दिसत नाही.
नाही ना.
म्हणजे कुठंतरी ह्या जातीमध्ये एक दणकटपणा आहे, वातावरणाशी लढण्याची ह्या जातीत ताकद आहे.
हं. हो.
आणि ह्या जातीला समजून चालला की एक एक बेश्रम जात झाले म्हणतो
हो हो
<laughs>
<laughs> अशासारखी ही जात आहे.
हो.
म्हणजे हमखा आणि हमखास उत्पादन आहे.
हं.
आता शेंगाचा लाग पाहा ना, आता हे याला बा इथून जो लाग लाग लागलेला आहे असा पूर्ण हे इथपासून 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 हे बघा एकदम जमिनीला
हो.
हो, टेकलेच नाही
जमिनीवर आहे.
जमिनीला टेकला आहे याला.
का? हं, काय
हे हे बघा आता, आणि पूर्ण घोसाच्या घोसा आहे. आता शेंडा गेला यावर्षी, तर हे बघा पूर्ण असे घोसाच्या घोसा.
हं, हो. बाकी तुझे समजा शेंडा वगैरे खाली झालाय पण
वर कर, वर कर, वर
शेंडा खाली झाला आहे धुयारी.
हो हो हो.
कर.
हं.
परंतु याला असं पूर्ण शेंडे असे भरून आहे बिलकुल टच्च तूर अशी, म्हणजे ज्याला आपण आपल्या विदर्भाच्या भाषेत टर्र शेंग भरली म्हणतो
हो. हं.
हो हो हो
हो,
<laughs> अशासारखी पूर्ण शेंग भरून आहे.
पॉकेटवर जशी राहते तशी आपण आता हकीकत मध्ये पाहून
हो हा, कॉम्प्युटरमध्ये जसं म्हणा तसं चित्र बनवता येते,
हो.
हो हो पण हे ओरिजिनल आहे ना?
परंतु आता आपण हे हे हकीकत मध्ये
आपण पाहून राहिलो प्लॉटवर येऊन.
हो, ओरिजिनल.
ओरिजिनल चित्र आता बघून राहिलेलं आहे आता.
हा.
आणि बरं, व्यवस्थापन म्हणावं तर सगळ्या तुरीला सारखंच केलं.
सारखंच.
ड्रेंचिंग दोन वेळा झाले, पाच फवारण्या झाले, दोन वेळा खतं दिले, पण सगळ्या तुरीला सगळ्या वाणाला सारखंच केलं.
हो.
आता जे माझ्याकडे चार वाणं आहे आता,
पण ही पो पोर
आठ दहा दिवसांनी.
आता पहा ही ही हिची शेंग भरलेली आहे
हो.
हा
आणि ही अर्ली व्हेरायटी आपली रेग्युलर आहे, हिची शेंग भरलेलीच आहे, जुईती मिळतीच आहे.
हो हो, काही फरक नाही तेवढा,
असा काही
हो.
बिलकुल नाही फरक नाही.
खूप मोठा फरक नाही आहे, पण ह्या जातीला ज्या प्रमाणात माल लागते तर याला थोडंसं मला असं वाटतं की एखादी पाणी जर राहिलं
हो. लागते. हो.
हो, ते चांगलंच आहे.
तर उत्पादन चांगलंच होते.
हो हो.
हा, नाही बरोबर आहे.
हो, नाही तर आज जर समजा लेट म्हणाव तर ह्या जातीला फुल पाहिजे होतं,
किंवा मग
हो.
दुसऱ्या जातीला शेंगा तर हिला फुल पाहिजे होतं.
शेंग फुल पाहिजे होतं.
आता हिले शेंगा असा भरून गेलेले आहे आणि असं समजा की बाकीच्या व्हेरायटीला भरून गेलेली शेंग आहे.
हो. भरलेलं शेंगदाणे.
तेच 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 आता ह्याच्यात समजून झाला.
हं.
आता हे जर पाहतो म्हटलं समजा दाना, तर हे दाना असा भरून गेलेलाच आहे ना पूर्ण.
हो. भरून गेलेलं. हं.
हे बघा आता याच्या दाना जर पाहतो म्हटलं तर हे बघा पूर्ण
दाण्याची जाडी चांगली आहे.
हम्म.
दाना भरलेला आहे.
हो.
आणि आता जर पाहतो म्हटलं तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस,
हो.
हो.
एकतीस डिसेंबरला हे माल भरला, पंधरा वीस बावीस दिवसामध्ये आता हे कापायला येणार.
कपाळ आहे ते.
म्हणजे कोरडवाहू मध्ये सुद्धा हे जमू शकते.
जमू शकतो.
हो, पाणी असलं की आणखी म्हणजे हे होतं, किंवा मग पाणी नसलं तर हिला मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रेइंग जास्त घ्यायला जास्त,
परंतु माझं म्हणणं कसं आहे की बा यस यस हा फवारणीमधून हा
हं, हं.
हा
खताची फवारणी आहे.
हो.
म्हणजे एक आहे, आज कोणत्याही पिकाला खाऊ पिऊ घातल्याशिवाय आणि त्याचं
जास्त करायला
हो.
व्यवस्थापन केल्याशिवाय
त्याशिवाय
येत
पीक आता येत नाही.
हो, बरोबर आहे.
येत नाही.
तुम्ही पहा, गावामध्ये समजा शंभर लोकांच्या तुरी राहते
हं.
हो
तर एक दोन चार लोक चांगलं उत्पादन घेते. चणे राहते पन्नास लोकांचे तर त्याच्यातले दोन चार पाच लोक दहाच्या वर जाते, बाकी सात आठ राहते.
हं.
तर कापसामध्ये पहा, म्हणजे त्यांना काऊन होते व्यवस्थापन वेळच्या वेळी
हो, बरोबर आहे प्रत्येक.
व्यवस्थापन बरोबर आहे.
आणि योग्य व्यवस्थापन. समजा जसं या तुरीला बुरशीनाशक अतिशय आवश्यक आहे समजा,
हा,
हं.
पण आता जो वाणाचा विषय जेव्हा येतो ना, मजाक नाही, त्या सगळ्या जातीपेक्षा टॉपर जात आहे.
टॉपर जात आहे, एक नंबरच जात आहे.
हा, प्रॉपर आहे.
आहे की
हो, आहे.
हो
नाही?
म्हणजे यात उधळण नाही, म्हणजे उधळलेलं जात नाही.
अच्छा,
हा, जे उधळ आहे ते उधळ आहे ते म्हणजे समजा आपण त्याला हे म्हणतो हा वाळणे, हा उधळणे, तो प्रकार नाही.
अवेळी झाडं वाळणे, उधळणे, बिलकुल बिलकुल. आणि मंडळी आजही जर पाहतो म्हटलं ह्या शेतामध्ये तर हे जे दुसऱ्या व्हेरायटी आहेत आता इकडे
आणि
हा हा
दाखवू शकता, इथे पहा एकट दुकट झाडं असे उधळलेले आपल्याला दिसते आहे, समजा वाळलेले.
हा वाळलेले.
हा, पण या व्हेरायटीत नाही आहे.
पण पण ह्या व्हेरायटीमध्ये म्हणजे बिलकुल एकही झाड दिसत नाही ह्या दोन तासामध्ये.
हा, एक पण झाड नाही आहे.
एक झाड नाही, एक फांदी नाही.
हे बघा, हे झाड तासपा, हे तासपा दोन, आणि हे पूर्ण याच्यात एक फांदी सुद्धा झाली नाही मंगेश भाऊ.
हो, फांदी सुद्धा नाही.
नाही, हो, एक फांदी सुद्धा नाही.
यावर्षी म्हणजे याच्यावर काही असरच नाही ना, धुयारीचा असर नाही दिसत.
नाही,
नाही, काहीच नाही.
आणि धुवारीचा हा
धुवारीला खूप सहनशीलता आहे.
हो हो हो. म्हणजे मला तरी असं वाटतंय की कुठं नाही कुठं एक आपल्या शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरणारी जात आहे.
हम्म. हा,
फक्त हे हिला
आणि एवढ्या शेंगा पाहायला मिळत नाही ना.
नाही ना, नाही ना, नाही ना,
नाही, शेंगा एवढ्या शेंगा पाहाल हा, फक्त चित्रावर
एवढ्या शेंगा फक्त पॉकेटवर, चित्रावर पाहिल्या.
चित्रावर पाहायला भेटते.
पाहायला मिळतात, फक्त असं
हो,
बस.
हे ओरिजिनल पाहिले आपण, त्याच्यामुळे कोणालाही जरी सांगितलं.
ओरिजिनल पाहायला नाही मिळत. हा. हा. नाही, कसं आहे, आता आलं तर आम्हाला समाधान वाटलं आम्हाला का नाही बा काहीतरी विशेष पाहायला भेटलं असं.
बरोबर बरोबर.
हं.
नाही, मला खूप आनंद वाटला की खरं.
आणि ते म्हणजे कसं, याचा काल फोन आला, आम्ही कधी येतात तुम्ही, म्हटलं बस तू फक्त हो म्हण, मी येऊन जाईन म्हटलं.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, खरोखर म्हणजे एक प्रकार वेगळं पण आहे हिच्यात.
हं. नाही, विशेष आहे एक असं, हा वेगळे पण आहे.
हो, आणि आपल्या तुरीसारखी लाल तूर आहे,
हो,
आणि लाल तूर असून ते त्याचं म्हणजे जे कॅपॅसिटी खूप आहे झाडाची.
कॅपॅसिटी खूप आहे हिच्यात. हो हो,
झाडाचं बूळ जरी नसन पण त्या झाडाची कॅपॅसिटी आहे का ते झाड शेंग टिकून ठेवते.
कॅपॅसिटी महत्वाची.
बिलकुल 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 बिलकुल. हे पहा, घोसाच्या घोसत आहे ना सगळे.
हा.
हो हो,
चला, धन्यवाद मंडळी, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद कापसे साहेब, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
नाही, बिलकुल माहिती द्याच लागेल ना. मंगेश भाऊचा फोन आला, मामा येऊन राहिले पाहायला म्हणे, बिलकुल.
हम्म.
आणि वावर म्हटलं का मी दुकान सोडून येतोच, विषयच नाही.
विशेष नाही.
आवड आहे मला याच्यात, म्हणून इतकं प्रोग्रेस आपण.
हम्म.